नमस्कार मित्रांनो, ही कविता आहे इयत्ता चौथीची. कवितेचं नाव आहे धूळ पेरणीला. कवी आहेत अशोक कौतिक कोळी. त्यांनी या कवितेच्या माध्यमातून शेतकऱ्याची अवस्था काय असते हे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी ही कविता कशी आहे आपण बघूया. चला मी तुम्हाला म्हणून दाखवते. असो बरकत धूळ पेरणीला, लागला मातीचा जीव झुरणीला, हिरव्या पिसांचा ध्यास धरणीला, टिपूर मोत्यांची आस मोरणीला, येऊने कधी दिवस जाचक, कासावीस डोळे बनले जाचक, कोरडे नक्षत्र पूर पापणीला, आलेले अबूट दूर दाटणीला, मिळत्या डोळ्यांना मेघुटे इशारे, मातीच्या कणांना फुटले धुमारे. या कवींनी या कवितेच्या माध्यमातून किती छान सांगितले आहे की शेतकऱ्याची काय अवस्था असते ते. तुम्हालाही माहिती आहे, जेव्हा पाऊस नाही पडत तेव्हा शेतकऱ्याची काय अवस्था असते, ती कशा अवस्थेतून जातात. खूप आशेने आभाळाकडे पाहत असतात की पाऊस केव्हा पडेल, धान्य आपण शेतात केव्हा टाकल. किती म्हणजे किती कठीण असतं ना एक शेतकरी होणं. शेतकरी शेतकरी आहे म्हणून तर आपलं जीवन आहे, कारण शेतकरी शेतामध्ये अन्न पिकवतो म्हणून आपल्याला दोन घास व्यवस्थित अन्न भेटतं. आपण खूप भलेही कमवाल, पण शेतकऱ्याची जागा आपण कधीच नाही घेऊ शकत, कारण शेतकरी एवढं कष्ट तर आपण कधीच नाही करू शकत. 365 दिवस शेतकरी मेहनत करत असतो. दिवसातले 24 तास तर तो करतोच, पण आपल्याला संडे सॅटरडे हा दिवस असतो हॉलिडे म्हणून, पण त्यांना नसतो. लॉकडाऊनमध्ये तुम्हालाही माहिती आहे आपली काय अवस्था होती. शेतकऱ्यांना लॉकडाऊन नव्हता, आपल्याला लॉकडाऊन लागला होता. शेतकरी लॉकडाऊनच्या वेळेतही तो खूप काबाड कष्ट करत होता. त्यामुळे तर आपल्याला लॉकडाऊनमध्ये आपल्याला बाहेर जाता येत नव्हतं, पण शेतकरी मेहनत करत होता म्हणून आपल्याला अन्न व्यवस्थित भेटत होतं. तुम्हाला ह्या कवितेच्या माध्यमातून मला हेच सांगायचं आहे की शेतकऱ्याची मेहनत काय आहे. तुम्ही त्यांची मेहनतीचं आणि कष्टाचं जाणीव ठेवा आणि अन्न वाया घालू नका. तुम्हाला हेच सांगायचं आहे मला. तुम्हाला ही कविता कशी वाटली तुम्ही ह्या कमेंटमध्ये सांगू शकता. तुमच्या लाईकमुळे मलाही प्रोत्साहन भेटेल की तुम्हाला कशा कविता आवडतात, म्हणजे मलाही आनंद भेटेल.
तुम्हाला कसे व्हिडिओ आवडतात ते मला कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला मी असेच व्हिडिओ, कहानिया, परत कविता तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगत जाईन. Thank you.